नमस्कार सर्वांना. आता आपण आहोत अभंग समर कॅम्पमध्ये. तर मुळातच मुलांच्या जेव्हा परीक्षा संपतात तेव्हा मुलांना वेध लागतात ते गावाला जाण्याचे. पण अभंग इंग्लिश मीडियम स्कूलची जी मुलं आहेत ती या बाबतीत जरा वेगळी आहेत. शेवटचा पेपर संपला रे संपला की आमच्या मुलांना वेध लागतात ते अभंग समर कॅम्पचे. काय बरोबर ना? आणि मग का मुलांना वेध लागतात समर कॅम्पचे? तर आमच्या अभंग इंग्लिश मीडियम स्कूलचा हा जो समर कॅम्प आहे, या समर कॅम्पमध्ये वेगवेगळ्या गोष्टी आम्ही मुलांना शिकवतो. तर या कॅम्पमध्ये दिवसाची सुरुवातच होते आपल्या मेडिटेशनने, आणि मेडिटेशन सोबतच मुलांचं सकाळचं जे सत्र असतं ते Sports शी निगडीत असतं. आणि हे जे Sports आहेत तर हे घेतात आमचे शारीरिक शिक्षणाचे सर अशरफ सर आहेत, मायकल सर आहेत आणि प्रतीक सर आहेत. तर हे तिघही मिळून Sports चं सेशन घेतात. त्यानंतर मुलांना चित्रकला असेल म्हणजेच ड्रॉइंग आणि क्राफ्ट याची आवड आहे, म्हणजे जास्तीत जास्त मुलांचा जो वेळ आहे रिकाम्या वेळेमध्ये मुलं एकतर चित्र काढतात किंवा चित्र रंगवलं जातं किंवा कागदापासून किंवा कोणत्याही गोष्टीपासून काहीतरी बनवण्याचा एक नाद असतो मुलांना. तर या गोष्टी समोर घेऊनच आम्ही आमच्या समर कॅम्पमध्ये ड्रॉइंग अँड क्राफ्टचं सेशन घेतो. तर हे सेशन घेण्या घेतात आमच्या माधुरी मॅडम आहेत, पूनम मॅडम आहेत, सिद्धेश सर असतील. तर या तिघांच्या माध्यमातून आर्ट आणि क्राफ्टचं सेशन घेतलं जातं. त्याचबरोबर मुलांचं गणित सुधारावं किंवा गणितामध्ये त्यांना थोडीशी गती यावी यासाठी आमच्या शाळेतील स्नेहल शिंदे मॅडम ज्या आहेत त्या वेदिक मॅथ्स घेतात. आणि या सगळ्याबरोबरच फायरलेस कुकिंग ॲक्टिव्हिटी सुद्धा स्नेहल मॅडम यांच्याकडून घेतली जाते. मुलांना रोज वेगवेगळ्या पदार्थांची पदार्थांचा जो आस्वाद आहे तो मुलांना दिला जातो आणि मुलं ते अगदी आवडीने खातात. फायरलेस कुकिंग म्हणजे त्याच्यामध्ये आपण दडपे पोहे असतील किंवा कडधान्यांचं सॅलड असेल, फ्रूट सॅलड असेल, तर असे वेगवेगळे पदार्थ मुलांना रोज बनवून मुलांना खाण्यासाठी दिले जातात. आणि या सगळ्यांबरोबरच मुलांवर एक संस्कारांची सुद्धा पेरणी व्हावी म्हणूनच या संस्कारांचं जे सेशन आहे ते अर्थात मीच घेते. आणि या संस्कारांमध्ये प्रत्येक वर्षी आपण एक नवीन नवीन गोष्ट ॲड करत असतो. जसं की पहिलं वर्ष आपण जे घेतलं होतं त्यामध्ये सुभाषितांचा आपण समावेश आपण केला होता. आणि या वर्षीच्या या तिसऱ्या वर्षीच्या समर कॅम्पमध्ये आपण संत तुकाराम महाराजांचे जे अभंग आहेत, जे बोलायला सोपे आहेत, कळायलाही सोपे आहेत, तर हे अभंग आपण मुलांना या संस्कार वर्गांच्या माध्यमातून मुलांना लिहून दिले जातात, मुलांना पाठांतर करायला सांगितलं जातं. याच अभंगाशी निगडीत एक बोधकथा मुलांना सांगितली जाते. आणि त्याचबरोबर जी वेगवेगळ्या प्रकारची प्रार्थना गीतं आहेत तर ही प्रार्थना गीतं सुद्धा शिकवण्याचा मानस या संस्कार वर्गांमधून घेण्याचा आहे. तर अशा पद्धतीचं हे अभंग समर कॅम्पचं शेड्यूल आहे आणि तुम्ही बघाल की जास्तीत जास्त संख्येने मुलं या अभंग समर कॅम्पमध्ये आहेत. तर आपण मुलांना विचारूया की आजचा समर कॅम्पचा तिसरा दिवस आहे आणि मुलांना हा समर कॅम्प आवडतोय का, ते चांगला एन्जॉय करताय का? तर आपण आधी गाथाला विचारूयात. गाथा, काय वाटतं तुला, समर कॅम्प तू एन्जॉय करतेस का?
हो, मी समर कॅम्प एन्जॉय करते आहे.
काय काय शिकलीस तू आतापर्यंत?
मी फिजिकल ॲक्टिव्हिटीज, योगा आणि वेगवेगळे क्राफ्ट्स ॲक्टिव्हिटीज शिकली आहे.
अच्छा, क्राफ्ट मध्ये तू काय काय बनवलंय? म्हणजे सगळ्यात जास्त आजचा तिसराच दिवस आहे आणि काय शिकवलंय आणि ते आवडलं का तुला?
हो, मला सगळं आवडलं. आमच्या क्राफ्टच्या टीचरनी आम्हाला झाडे लावायचे जे पॉट्स असतात ते शिकवले आणि आमच्या सिद्धेश सरांनी आम्हाला ड्रॉइंग शिकवले.
तुला आवडलं हे?
हो.
अच्छा, मुलांमध्ये आपण जाऊया. तू सांग, तुला काय वाटतंय, आजचा तिसरा दिवस आहे, तू एन्जॉय करतोय हा समर कॅम्प?
हो, मी खूप एन्जॉय करतो हा समर कॅम्प.
काय सांगशील अजून, म्हणजे तुला सगळ्यात जास्त काय आवडतं समर कॅम्प मधलं?
समर कॅम्पमध्ये मला सगळ्यात जास्त Sports, आर्ट, क्राफ्ट.
अच्छा, म्हणजे Sports हे मुलांना फार जास्त आवडतं आणि म्हणूनच मुलांचा जो ओढा आहे तो खेळाकडे जास्त आहे. बरं, आपल्या समर कॅम्पमध्ये हा समर कॅम्प जो आहे तो फक्त आठ दिवसांचा आहे आणि या आठ दिवसांच्या कालावधीमध्ये आपण शेवटच्या दिवशी मुलांना शाळेमध्येच मुक्काम करायला लावणार आहोत. टेंट आपण ठेवणार आहोत. त्या टेंटमध्ये मुलांनी एक दिवस राहायचं, रात्रीचा मुक्काम करायचा, ती रात्र पूर्णतः जागून काढायची. जागणार ना सगळेजण? आणि मस्तपैकी रात्रीचा आपण मूवी सुद्धा बघणार आहोत, म्हणजे मूवीचा सुद्धा आपण आनंद घेणार आहोत, मूवी बघणार आहोत. रात्रीचं जेवण आपण मस्तपैकी इथे छान चांदण्यांच्या प्रकाशामध्ये करणार आहोत आणि सकाळी उठून आपण ट्रेकिंगला जाणार आहोत आणि तो ट्रेकिंगचा दिवस आपला शेवटचा दिवस असेल समारोपाचा.